इथे पण खूप सारे हलव्याचे दागिने, छान छान खूप व्हरायटी आहे. एक लॉंग हार आहे, कानातले, मंगळसूत्र, बिंदी, साडी. हे बघा, असं भरपूर काही आलेलं आहे आता संक्रांतीचं. बोरन्हाण, हळदी कुंकू समारंभ वगैरे सगळे वेगवेगळे शेप आहे याच्यामध्ये छान छान.
ने तो मुझे ही लास्ट टाइम ही, लेकिन मैंने आपको
हे पानाचं आहे.
बोला नहीं था, बट
करंडांमध्ये खूप सारी व्हरायटी आहे, पण आमचं आता कन्फ्युजन होतंय. हे बघा, छान असं इकडे हळदी कुंकू समारंभाचं पण नेम आहे. आम्ही तिळव्याचं नाव शोधतोय, पण तिळवा काही आम्हाला सापडत नाहीये. इकडे शुभ संक्रांत आहे. हो, पण आम्हाला हे रेडीमेड ब्लाऊज दिसले, तर म्हटलं बघूया कसे. तर आरकेवर हा आहे चांदीचा गणपती बाप्पा, पंधरा रुपयाला एक पीस पडलाय. Hello everyone, good morning and welcome back to my new vlog. तर आज संडे आहे आणि आई आणि मी मी तर छान अशी रेडी झाली आहे, आई पण रेडी झाली आहे आणि आई आणि मी चाललो आहे शॉपिंग करण्यासाठी. सो आम्हाला थोडीशी शॉपिंग करायची आहे आणि तसं बघायला गेलं तर आई आणि मी पहिल्यांदाच सोबत अशी काहीतरी कुठेतरी दुसरीकडे शॉपिंग करायला चाललो आहे. सो बघत राहा आम्ही कुठे शॉपिंग करायला जातो. तसं तुम्हाला टायटलवरून तर समजलंच असेल. इकडे आई पण रेडी आहेत आणि आमची पर्स आणि पिशवी पण रेडी आहे, जी की आम्हाला घेऊन जायची आहे. आम्ही आता चाललो आहे.
आता वाजले बारा, जाता जाता किती वेळ होईल आणि यायला किती वेळ लागेल आपल्याला.
हो ना, एक तास लागला आपल्याला जायला. तर आम्ही चाललो होतो, बसने चाललो होतो, पण झालं असं की बसमध्ये खूप गर्दी होती, बसायला पण जागा नव्हती. मी तर उभीच राहिली, पण आईंना थोडीशी जागा भेटली होती एका सीटवर. सो आई बसल्या आणि मग आम्ही गेलो पुढे. सो बघा आम्ही काय काय घेतोय, काय काय करतोय. तर गाईज, आता आम्ही दोघी आलो आहोत शालीमारला, म्हणजेच की मेन रोड शालीमार नाशिक. तर आम्ही बघतो आम्हाला काहीतरी शॉपिंग करायची आहे, हळदी कुंकवाचे वाण बघायचे आणि बरीच गर्दी आहे. हिवाळ्याचे खूप सारे स्वेटर वगैरे भरपूर काही आहे आणि बऱ्याच गोष्टी. आता संक्रांत आली तर भरपूर संक्रांतीचे वाण वगैरे खूप सारं काही आहे. सो आता आम्ही बघतो आम्हाला जे काही काही घ्यायचं ते घेतो आणि आम्ही चाललोय. आज ऊन पण कमी आहे आणि ठीक आहे, म्हणजे वातावरण पण छान आहे. चलो,
खूप सारे आहे इकडे बघा, हिवाळ्याचे ब्लँकेट्स, स्वेटर, जर्किंग, छोट्या मुलांचं भरपूर काही, खूप काही आहे, खूप सारं.
हो, चप्पल लेणे का साठ रुपये में.
हे बघा.
आणि आज रविवार पण आहे, सगळ्यांचा सुट्टीचा दिवस, त्याच्यामुळे बरीच गर्दी आहे आज शालीमार मेन रोडला. सो आम्हीही आम्हाला काय काय खरेदी करायचं ते बघतो सगळं काही आणि जे काही काही आम्हाला घ्यायचं आहे ते तुमच्यासोबत पण शेअर करतो की आम्ही काय घेतो, काय बघतो. हे बघा, असं भरपूर काही आलेलं आहे आता संक्रांतीचं. बोरन्हाण, हळदी कुंकू समारंभ वगैरे खूप काही आहे. सो आता आम्ही बघतो काय घेऊ असं. कोयऱ्या वगैरे खूप सारे प्रकार.
परांठ्याचे बाई वेगवेगळे हम्म
इकडे पण बघा वरती लावलेले.
ते कसे वाटत ठीक है, बोलेंगे
बोला था, बोले
ना नहीं, लेकिन मैंने आपको
सगळे वेगवेगळे शेप आहे याच्यामध्ये छान छान. हे पानाचं आहे आणि त्या करंड्यांना झाकण पण आहे, म्हणजे की असं ते पण छान वाटतंय.
बोला नहीं था, बट अभी आप थोड़ा देखो प्रायोरिटी पे, थोड़ा अगर जल्दी फाइनल करो और वो थोड़ा अंदर भी लो, तो मतलब रेंट भी आपको परवड़े. ऐसा नहीं हो कि भाई मतलब आपको रेंट का भी इशू नहीं आए, तो थोड़ा वैसा ही देखो बोले आप, ज़्यादा मत ये करो बोले, थोड़ा अंदर भी रहो ऐसा लो.
भरपूर छान अशी डिझाईन मध्ये पण आहे, खूप छान आहे. अ, तुमच्याकडे हळदी कुंकूचं नाव वगैरे आहे का?
और हाँ,
हळदी कुंकूचं अ, नाव असतं.
काय म्हणजे?
हे बघा, बाजारामध्ये भरपूर सारे हळदी कुंकू, बोरन्हाण वगैरे सगळे काही नावांचं आलेलं आहे. पतंगी छोट्या छोट्या, अ, हलव्याचे दागिने वगैरे खूप सारे आले, तर आम्ही तेच घेण्यासाठी आलो आहे. हलव्याचे दागिने घ्यायचे आम्हाला आणि छोट्या पतंगी आणि संक्रांतीसाठी वाण, हळदी कुंकाचं करंडा बघायची आम्हाला, काही व्हरायटीमध्ये भेटतं का, सो आम्ही घेतोय. तर बघा ना, इकडे खूप सारी व्हरायटी होती आणि ऑब्वियसली बायकांचं कन्फ्युजनच होतं की वाणमध्ये काय द्यायचं, हळदी कुंकाच्या वाणामध्ये काय द्यायचं. तसंच आमचंही काही होत होतं. करंडे तर आम्हाला पाहिजे होते, पण व्हरायटी खूप सारी होती, शेप वेगवेगळे होते, आकार छोटे मोठे होते आणि प्रत्येक पीसची प्राईज ही वेगवेगळी होती. जशी साईज होती तशी पीसची प्राईज होती. बारा तेरा रुपयाला एक पीस पडत होता. अं, जसं जसं आपण मोठी साईज घेऊ तसे तसे प्राईस पण वाढत होती.
शुभ संक्रांतीचा काढ.
हे बघा, छान इस- असं इकडे हळदी कुंकू समारंभाचं पण नेम आहे. आम्ही तिळव्याचं नाव शोधतोय, पण तिळवा काही आम्हाला सापडत नाहीये. इकडे शुभ संक्रांत आहे आणि बाकीच्या तर करंड्यांमध्ये तर सगळ्या ठिकाणी आम्हाला सेमच वाटतंय ना, ना आई?
सारखंच आहे, तेच आहे शेप सगळे, डिझाईन त्याच आहे.
हा ना, बघतो आता आम्ही.
ते नाही भेटत. हे पण छान वाटतं ना, हळद कुंकू छान वाटतं ना.
हे छान वाटतं हळदी कुंकू समारंभ,
आणि आपल्याला एकट्या पतंगीवर असं तिळवा नाव पण टाकता येईल.
ते आपण घरच्या घरी करू शकतो जर नाही भेटलं आपल्याला ऑप्शन तर.
हा, हे छान वाटतं पण मला, कारण आपलं खरं हळदी कुंकूच राहतं ना ग.
मस्त वाटतंय. हा, इकडे छोटे छोटे चौरंगासारखे ज्याच्यावर आपण घर देव्हाऱ्यातला गणपती किंवा बाळकृष्ण ठेवू शकतो.
आणि हे
त्यात साईज पण आहे छोटी मोठी, हे पण आहे, पण ऑलरेडी आमच्या घरी आहे हे, त्याच्यामुळे आम्हाला नाही घ्यायचंय. सो आम्ही दुसरंच बघतोय. इकडे पण खूप सारे हळदी कुंकू समारंभाचे नाव आहे छान छान. सो आम्ही बघतो आता. तिळवा तर आम्हाला भेटतच नाहीये, काय माहिती, बघू आता. हे असे पतंगीचं तोरण पण घेतोय आम्ही, विचारतोय.
आणि हे दागिने नाही घालवायचे दागिने.
आणि हळदी कुंकू समारंभाचं पण घ्यायचं आम्हाला. हे हे पण छान वाटतंय पतंगीचं, ते तर घ्यायचंच आहे. आणि हे छोटी साईज आहे, ते थोडी मोठी, हा ते दिसून येईल.
हे जरा दिसत ग, हे लय छोटं वाटतं.
इकडे आम्ही या सिल्वरच्या प्लेट्स बघतोय, याच्यात पण भरपूर व्हरायटी आहे. बाउल्स आहे, प्लेट आहे, हे बडीशोप ठेवायचं आहे, हे एक, हे पण छान आहे.
बघतोय आता आम्ही काय घ्यायचं. आईंना काय आवडतं त्याच्यावर.
ये बाय इकडं पाय.
तुमच्या हातातलं कसं आहे ते आई?
हे पण छान वाटतं, हे चांगलं वाटतं मला सगळ्या याच्यापेक्षा.
आगे जा, आगे देख आगे.
हार्ट शेपची प्लेट आहे.
हा तिथंच पाय.
घरात काही पण फ्रुट्स वगैरे ठेवू शकतो आपण त्याच्यामध्ये.
हम्म फ्रुट्स काही असं फुलदाणी वगैरे असं काही पण असं ठेवू शकतो आपण त्याच्यामध्ये ना, यूज करतील बायका असं.
हा, तसं पण ठेवू शकतो.
आम्हाला
खूप सारे करंडाचे व्हरायटीज आहे. आम्ही कन्फ्युजन आहे कोणते घेऊ नेमके, डिझाईन कोणते घेऊ, पण आमचं चाललंय. हे एक आम्हाला छान वाटतंय, पण बघतो आता कोणतं घ्यायचं. इथे पण खूप सारे हलव्याचे दागिने, छान छान खूप व्हरायटी आहे. हे बघ, खूप मस्त आहेत. एक लॉंग हार आहे, कानातले, मंगळसूत्र, बिंदी, साडी पिन, बँगल्स, खूप छान. हे पण सेमच आहे ते आणि हे.
एकच आहे का?
हा, खूप छान आहे ते.
मोठं वाटतं पण चांगलं बस बरं का, चांगलं वाटतंय ते,
मागे पण आहे वर. हा, हे ना
म्हणजे दिसून पण येईल गळ्यात.
इकडे पण आहे. हे पण एक खूप छान आहे. त्याला असे फ्लॉवर्स लावलेले आर्टिफिशियल्स, ते पण खूप छान आहे. इकडे ताट वगैरे खूप छान आहे.
हे काय हो, हे कसं आहे?
सुपारी वगैरे हे पण आहे. आम्ही खूप सारं बघतोय, पण आमचं खूप कन्फ्युजन होतंय करंडे घेण्यासाठी, कारण की खूप सारी व्हरायटी आहे. त्याच्यामुळे आम्हाला असं झालंय की आम्ही काय घेऊ आणि काय नको घेऊ. खूप सारे ऑप्शन आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे कदाचित असं होतंय आम्हाला. पण बघतो आता आम्ही.
हे घे
फायनली आता आम्ही काहीतरी एकच ठरवतोय की चल बाबा ठीक आहे, घेऊन टाकूया आपण.
हे कसं विचारायचं का? हे पण छान वाटतंय गणपती.
हे पण छान आहे गणपती याच्यामध्ये.
का हो, हे कसं आहे हे?
सेमच रेट आहे नाही?
छान वाट नाही, ते एकशे ऐंशी आहे, हे एकशे वीस आहे.
एकशे ऐंशी आहे का? एकशे वीस आहे का?
पण असं गणपती छान वाटतोय ना.
हम्म, गणपती बाप्पा आहे.
हे बघ, हे पण छान वाटतंय. काय कोणतं घ्यायचं मग बघ मग, त्याच्यात अजून आहे ना भरपूर.
आणि हा हार्ट शेप आहे. हे पण एक शेप आहे असा जास्वंदीच्या पानाचा. फायनली आम्ही वाण वगैरे घेतले जे काही आम्हाला पाहिजे होते ते. पण आम्ही आल्यापासून पाणी पण पिलं नाही, इतकी सारी आमच्याकडे एनर्जी आहे. <laughs> खरंच ना, आम्ही ऊन नाहीये.
ऊन नाही आज म्हणून तेच ऊन लागलं असतं, थकून गेलो असतो आपण.
मला जस्ट आता मग उन्हात असं तो आपण पाण्याने हे झालं असतं. पण आमच्याकडे खूप सारी एनर्जी आहे की आम्ही अजून पाणी प्यायचा सुद्धा विचार केला नाहीये, पण आम्ही पितो आता पाणी वगैरे. तिळगुळ वगैरे, तिळाची चिक्की ते पण आले आता विकायला, लाडू सगळं काही. बरेच ड्रेसचे वगैरे पण दुकान आहे इकडे. इथे तरी या साड्या पण आहे वाटतं. साड्या बघा, <laughs> साड्या आहे बघा.
मी तेच म्हणते काय नेमकी साड्या एका ड्रेस आहे.
बाकी इकडे पण कुर्ती वगैरे खूप सारे कलेक्शन्स आहेत, भरपूर आहे. हे बघ मागे पण आहे, इकडे पण आहे. आम्ही इकडे चाललो होतो पण आम्हाला हे रेडीमेड ब्लाऊज दिसले, तर म्हटलं बघूया कसे. भरपूर सारे सिम्पल मध्ये पण आहे आणि डिझायनर मध्ये पण आहे. खूप छान आहे.
कसे हो आई?
याची प्राइस काय वर?
कुठला पण साडीवर मॅच होऊन जातो. जे आता सध्या इंस्टाग्रामला वगैरे ट्रेंडिंग रील आहे याच्या.
पर म्हाताऱ्या कोताऱ्या
हे बघा,
दाबायची ते.
हिवाळ्याचे पण खूप सारे आयटम्स आहे इकडे, सॉक्स, कानपट्टी वगैरे, छोट्या मुलांचं, मोठ्या माणसांचं भरपूर. इकडे आम्ही स्टोल बघतोय, आईंसाठी स्टोल घ्यायचा होता, सो आई बघताय स्टोल किंवा स्कार्फ वगैरे काहीतरी. आणि इकडे गर्दी पण खूप सारी आहे. याचा कपडा जाड आहे बघा,
हा तेच हे काय
जाड कपड्यावाले,
हे हे कॉटन आहे, हे बरोबर नाही.
कॉटन आहे. आमची शॉपिंग तर करून झाली आहे, पण आम्हाला थोडे भूक लागली, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं काहीतरी खातो आणि बसलोय. म्हणजे खूप वेळाचा आम्ही उभो होतो, बसलो पण नव्हतो, त्याच्यामुळे आम्ही थांबलोय. आणि आता काहीतरी पेटपूजा करतो, परत आम्ही एनर्जी आमची हे होईल, मग आम्ही परत फिरत राहू. आम्ही इकडे छान असा वडा रस्सा ऑर्डर केलाय. आई पण दमलाय काय?
जमले म्हणजे असं कुठंच वाटत नाही आता इथून.
बिचारा बसलाय,
उठल्यानंतर चालायला अवघड होईल आता.
दमलोय आम्ही, कारण की आल्यापासून बसलोच नव्हतो, आत्ताच बसलोय डायरेक्ट. तो छान आता आम्ही खाऊन घेतो पटपट. शालीमार मेन रोड फिरत फिरत आम्ही आता आलोय आर के वरती आणि चला म्हटलं गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. तर आर के वर हा आहे चांदीचा गणपती बाप्पा. सो आम्ही आता इकडे दर्शन वगैरे घेतो बाप्पाचं. आता आम्ही इकडे काहीतरी वस्तू घेण्यासाठी आलोय ज्वेलरच्या दुकानामध्ये.
तो बांगड्या येईल,
सो आता बघतो काय भेटतंय का.
असे फॅन्सी बांगड्या येईल.
कडे
हम्म. सहा हजार.
चांदीचा काय भाव आहे?
चांदी जाते आता पंचवीसशे रुपये बांगडी.
किती?
तर आता आमची ऑलमोस्ट शॉपिंग, आम्हाला जे काही घ्यायचं होतं ते काही सगळं काही आमचं घेऊन झालंय आणि आता आम्ही चाललोय घरी. सो आता बघतो आम्हाला बस वगैरे भेटते की नाही, ट्रॅफिक लागेल परत आम्हाला. सो आता आम्ही चाललोय घरी, थकलोय आम्ही
थकलोय आता, खूप थकलोय आम्ही. सकाळ आल्यापासून फिरतोय.
तेच ना. तर आम्ही आलोय आता घरी. आता म्हणजे आम्हाला जवळपास अर्धा तास झाला येऊन, आम्ही फ्रेश झालो, चहा वगैरे घेतला छान आणि आलो आम्ही घरी. तर आता मी तुम्हाला दाखवते की आम्ही काय काय घेतलं, जे काय घेतलं आम्ही इतकं फिरलो, तर तुम्हाला पण दाखवते मी काय घेतलं. सर्वात आधी हे नाव दाखवते जे आम्ही घेतलंय, हळदी कुंकू समारंभ. हे बघा, छान असं नाव भेटलंय आम्हाला. अं, याच्यात पण वेगवेगळे पॅटर्न होते, पण हे छान अट्रॅक्टिव्ह वाटलं थोडंसं आणि फ्रेश वाटते, तर हे एक घेतलं. तिळवाचं नाव बघत होतो आम्ही, पण तिळवाचं नाव काही भेटलं नाही, तर मग आम्ही आता घरीच काहीतरी आयडिया करू. आणि हे जे पॅक केलेले ते हलव्याचे दागिने आहेत, ते आता जेव्हा ओपन करू ना, जेव्हा वेअर करेल ना तेव्हा सांगेल तुम्हाला. त्याच्यानंतर आणि वाण काय घेतले ते पण दाखवते. आणि त्याच्या आधी या छोट्या छोट्या पतंग पण घेतल्या आहे, ज्या की अशा साईडने लावणार आहे. हे जेव्हा लावू ना हळदी कुंकूचं, त्याच्या साईडने लावणार आहे. असे आहे बघा, इकडे दिसत आहे त्या, खूप छान आहे. ते जेव्हा लावू ना तेव्हा दाखवेल मी. हे एक घेतलंय आणि ड्रेस घेतले आम्ही दोन तीन, तर ते पण तुम्हाला दाखवते. छान आहे, असे डेली वेअरला पण यूज करू शकतो किंवा कुठं बाहेर जायचं असेल आपल्याला ट्रॅव्हलिंग वगैरे, सो तेव्हा पण यूज करू शकतो. आईंना घेतलाय, मला घेतलाय, आईंसाठी माझ्यासाठी घेतले. हा एक आहे पॅन्ट आणि टॉप आहे आणि हा एक आहे, सेमच आहे पॅटर्न, फक्त कलर वेगवेगळा आहे. खूप छान आहे, मटेरियल पण खूप मस्त आहे. तर हे दोन घेतले आणि हा एक फक्त सिंगल टॉप आहे, म्हणजे की कुर्ती कॉलरवाली आहे, ही एक घेतली आहे. हा याच्यामध्ये स्टोल आहे जे की आईंसाठी घेतले, सो ते स्टोल घेतलं एक. आणि हा रुमाल घेतलाय, किचन नॅपकिन, आम्हाला किचनमध्ये लागतो त्याच्यासाठी, खूप छान आहे. हा पण एक घेतला हात वगैरे पुसण्यासाठी इतकं. आणि जे गोष्ट मेन होती आमच्यासाठी म्हणजे की संक्रांतीचे वाण, तर ते सुद्धा आम्ही घेतले. तर ते कसे घेतले दाखवते तुम्हाला. पहिली संक्रांत आहे त्याच्यामुळे तर हळदी कुंकूच द्यावं लागतं, म्हणजे करंडा वगैरे, तर आम्ही तेच आणलंय. हे बघा असं आणलंय, हळदी कुंकवाचा करंडा आहे. हा हार्ट शेपमध्ये आहे आणि अजून एक शेप आहे याचा. असे दोन मिक्स आणले आम्ही, हा एक शेप आहे आणि हा एक शेप आहे, हार्ट शेप आणि हा शेप. सो असे मिक्स आणले आम्ही दोन, खूप छान आहे. आणि आम्हाला हा कितीला पडला, दोनशे चाळीस रुपयाला एक डझन. तर हे दोन आणले आम्ही, पंधरा रुपयाला एक पीस पडलाय, खूप छान आहे. आणि हळदी कुंकूचा करंडा जायचं त्याच्यामुळे मग हे छान आहे. तर दोन शेपमध्ये आणले. सो आम्ही इतके सारे आणलेले आणि अजून आहे, अजून आहे, एवढे आणले आम्ही. सो इतकं काही आणलं आम्ही आज. तर चलो, तुम्हालाही जायचं असेल शॉपिंग वगैरे करायला नाशिकला तर तुम्ही जाऊ शकता, खूप छान छान आयटम्स आलेले आहेत. तर चलो, व्हिडिओ आवडत असेल की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.